सार्थ दाकन दिले गजी हौसरी तिगी निना ध्वगी तिगी एक बाई मिलाली मनाजी इन्ला मिला हाउस मिळाली मना जोगी येनी लै बाई गोडी गज्या गाडी माडिली गाडी इनिला हौसी मिलाली मनाजवा इन्ला हाउस जगी मिलागी काय काय केलं ग गाउ काय काय केलं मलबाई पंढरीला नेल मलबाई पंढरीला नेल दर्शन इठलाच केलं ग दर्शन इठलाच केलं तीर्थ मना वग झालं तीर्थ मना जग झालं बहिणी मी चंद्रभागेमध्ये उभी गईन मिळाली मनाज वगी बहिणी चंद्रभागे मध्ये उभी गईन मिळाली मना जोगी हाउसी चा कायक लग हाउसी चाहिँ के मलाई वया गल नेलं दर्शन ग दर्शन माउलीच निच्लै मोट दाखन दिएल सिद्धी भेट ग दाखन दिएल सिद्धि भेट बहिणी इंद्रयानी मधी उभी गईन मिळाली म्हणा वगी बहिणी इंद्रयानी मधी उभी गईन मिळाली म्हणा जगी हौसीचं काय काय केलं ग हाऊसीचं काय काय केलं काशी काशीयाविद्याला नेलं काशी या नेलं श्रीरामाचं दर्शन झालं श्रीरामाचं दर्शन झालं मी आई द्यात उभी घहीन मिळाली मना बाई मी आई द्यात उभी गहीन मिळाली जोगी हाऊशीचे काय काय केले गौशीचं काय काय केलं गोकुळधाम दाखवून दिलं गोकुळधाम दाखवून दिलं मी रंधवनामध्ये उभी घही मिळाली जोगी ಬೈ ಮೀರವನಿ ಉಭಿ ಗಿಳಾಲ ಮನವಗಿ ಹಾಶಿ ಚೆಕಾಯ ಹೌಷಿ ಚೆಕಾಯ ಚಾರಿಧಾಮ ದೂನೇ ಚಾರಿಧಾಮ ದಾಖನ ದೀಲ ಹೌಸಾಮಾಜ ಗಿಳಾಲ ಮನವಗಿ ಇಲ್ಲ ಹೌಸಾಮಾಜ ಗಿಳಾಲಿ ಮನವಗಿ ನಾಕೈ ಸಾಡಿ ಗಾರಿ साडी घेऊ भारी सारे तीर्थ दाखवून माझी हौस झाली पुरी साऱ्या तीर्थ दाखवून हऊस झाली पुरी ई नीला हौस माझी गईन मिळाली मनाज वगी ई नीला हऊस माझी गईन मिळाली म्हणा